इटलीत बंद केलेली केमिकल फॅक्टरी आज कोकणात चालू आहे. जर आज नाही बोललो तर उद्या आपल्या पाण्याला, मातीला आणि माणसालाच किंमत उरणार नाही. कोकण फक्त एक भूभाग नाही, ही आपली माती आहे, आपलं पाणी आहे, आपला श्वास आहे. पण आज रत्नागिरी जिल्ह्यात एका विदेशी केमिकल कंपनीमुळे गंभीर वाद निर्माण झालाय. इटलीमध्ये धोकादायक ठरलेली मशिनरी आज lote MIDC मध्ये वापरली जाते असे आरोप होत आहेत. ही मशिनरी जोडली जाते PFAS नावाच्या फॉरेव्हर केमिकल्सशी. PFAS म्हणजेच अशी रसायनं जी पाण्यात मिसळली की कधीच नष्ट होत नाही. ती पाण्यात राहतात, मातीमध्ये राहतात आणि शेवटी आपल्या शरीरात साठतात. जगभरात या रसायनांवर कॅन्सर, हार्मोन बिघाड, रोगप्रतिकार शक्ती कमी होणे असे गंभीर आरोप आहेत. म्हणूनच इटलीने ते बंद केलं आणि आपण ते स्वीकारतोय. कोकणाचं पाणी म्हणजे जीवन. हाच पाणी शेतीला जातो, हाच पाणी मासेमारीला जातो, हाच पाणी आपल्या मुलांच्या शरीरात देखील जातो. आज जर आपण गप्प बसलो तर उद्या हा प्रश्न विचारायला कोकणात कोणी शिल्लक राहील का? सरकार म्हणतं तपास सुरू आहे, पण प्रश्न हा आहे की तपास होईपर्यंत नुकसान झालं तर त्याला जबाबदार कोण? कोकण ही कोणती प्रयोगशाळा नाही, इथली जनता प्रयोगासाठी नाही. ही लढाई राजकारणाची नाही, ही लढाई आपल्या जगण्याची आहे. आज गरज आहे विचारण्याची, आवाज उठवण्याची आणि एकत्र येण्याची. कोकण विकायला नाही, जपायला आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की आपल्या माती पाण्यावरचा हक्क हा आपलाच आहे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्रश्न विचारा आणि या विरोधात एकत्र उभे राहा. आज नाही उठलो तर उद्या उभं राहायलाही उरणार नाही. सबस्क्राईब.